आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस.
महाराष्ट्रात अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं थांबली आहेत, मात्र सिंधुदुर्ग याला अपवाद आहे. कामे अशीच होत नाही तर ती करून घ्यावी लागतात, असं विधान मंत्री नारायण राणे यांनी केलं आहे. पाहूयात.
नितीन गडकरी यांचे आभार मानतो की त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव घेतात, प्रकल्प मंजूर करतात, त्याप्रमाणे हे केलेलं आहे. आता या रस्त्याने मी येत होतो, घरून निघालो, हेलिकॉप्टर उतरलो, पाच दहा मिनटं घरी गेलो आणि आलो. मी म्हणालो बरोबर होते माझ्या, एक दत्ता सामल होता, निलेश होता. म्हणलं या जिल्ह्यातल्या लोकांना एक चौपदरीकरण रस्ता झाल्याची जाणीव आहे का? काय मत मत आहे त्यांचं? केल्यानी तर काय झाला असंच बोलत असतील ना? हे असंच नाही होत, केल्यानी तर काय झालं. बघा, रत्नागिरीला अजून थांबलाय, रायगड अनेक ठिकाणी महाराष्ट्रात थांबले आहेत हायवे, आपण नाही थांबवलं. थांबणाऱ्याला मी सांगितलं इथे अडचण नाही करायची विकासाच्या कामात. एस पीना आणि कलेक्टरना तेव्हाच सांगितलं बोलून, जो अडवेल तुम्ही सरळ त्याला आणून बंद करा, मला चालणार नाही. आणि त्यामुळे हा रस्ता झाला. हा नुसता प्रवास करण्यासाठी आहे हो का? काय झाला मग बाजाराला जाऊ, झटकन बोवा कणकवली पोचू, कुडाळला पोचू, सावंतवाडी पोचू किंवा गोव्याला एअरपोर्टला, एवढ्या पुरता हायवे आहे का? नाही हो, माझी कल्पना ही नाही आहे. माझ्या मागचा माझ्या जो उद्देश आहे तो असा नाही. मला वाटतं हा रस्ता म्हणजे विकासाचं एक माध्यम आहे. या रस्त्यामुळे तुम्ही उद्योग सुरू केलात, त्या उद्योगाचा माल मार्केटिंग कराल. अगदी तुम्ही गोव्यालाच्या पोर्टमधून माल पाठवायचा असेल, रेडीपासून पाठवायचा असेल, मुंबई कुठेही जगात पाठवायचं असेल, त्या रस्त्यावरून माल जलद गतीने पोचू शकता, जलद गती.
त्याचप्रमाणे शाळा म्हणा, कामाचे वेळ, वेळ वाचतोय प्रत्येकाचा. आता वाचलेला वेळ कुठे वाया घालवतात का सत्कारणे वापरतात त्याबद्दल मी भाष्य नाही करणार, पण करावा. मुलांनी जास्त अभ्यास करावा, काम करणाऱ्याने वाचलेला वेळ अधिक काम करावं, चार पैसे मिळवावे. हा निसर्ग रम्य जिल्हा आर्थिक समृद्ध व्हावा आणि आर्थिक समुद्र समृद्ध या जिल्ह्यात, निसर्गरम्य अशा जिल्ह्यात हा आमचा रस्ता सुशोभीकरणाने प्रसन्न लोक लोकांना प्रसन्नता यावी असा सुंदर दिसावा आणि म्हणून जे प्रयोजन आहे आजचं, याच्या पलीकडे काय नाही. अजून राज्यात देशात असं मध्यभागी सुशोभीकरण झालं नाही. दिल्लीला आहे, शहर आहे, ते देशाची कॅपिटल आहे, राजधानी आहे, पण अन्य नाही झालं. हे आपल्याकडे होते. थोडं वेगळेपणाचा अभिमान वाटला पाहिजे. आमच्याकडे झालं, बघा आमचा जिल्हा, या आणि पहा. आणि त्याचबरोबर आपलं उत्पन्न शेजारी पाजारी आपल्या गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं उत्पन्न वाढावं, नकळत राज्याचं वाढावं, नकळत देशाचं वाढून हे विकसित भारत व्हावा, हे मोदींना जे वाटतंय त्यामध्ये तुम्ही योगदान द्यावं, यासाठीच मी भाषण केलं. तसं वातावरण तापलंय, मी राजकीय म्हणत नाही, नाही तर म्हणतील राजकीय तापलंय का. मी आता ऊन फार आहे, मी दीड वाजता बोलायला उभा राहिलो, पण आपल्याला त्या तापलेल्या वातावरणाचा कामावर, कार्यावर परिणाम होऊ देऊ नका. हे ऋतू सगळे आपल्याला मध्ये ऊन किंवा पाऊस हे सगळं आपण नेहमीच पाहतो, आपण कोकणातले आहोत, आणि त्याच्यावर मात करून आपलं उत्पन्न वाढवण्याचा, आपलं कुटुंब सुखी ठेवायचा, कुटुंबातल्या लोकांच्या गरजा भागवण्यासाठी तेवढं उत्पन्न निर्माण करायचं काम आपण सर्वांनी करावं आणि ते सुलभ व्हावं, चांगल्या वातावरणात यावं व्हावं म्हणून रस्ते, पाणी, वीज आणि असं सुशोभीकरण या बाबी मी शिल्लक नाही ठेवली. आमचे विरोधक कोणच आले नाही, चांगल्या कामाला येत नाही, शुभ कामाला येत नाही, आणि म्हणून त्यांना विचारावं. मग हे पत्रकार इथे आहेत किती माहीत नाही, तुम्ही आहात ना, विचारावं कधीतरी एक तरी काम या जिल्ह्याच्या विकासाबद्दल, लोकांच्या प्रगतीसाठी एक काम दाखवा. एखादी बालवाडी, एखादी शाळा, एखादं कॉलेज, एखादा रस्ता, एखादं ब्रिज केलं का दाखवा. फक्त बोलणं टाळा म्हणा. असा चांगला सुशोभीकरण झाल्यानंतर फिरा, आणि फिर फिरताना कोणाला विचारलं ते कोणी केलं, तेव्हा नारायणाचं नाव घ्यावं लागेल, म्हणजे देवाचं, माझं नाही म्हणा.
असं जास्त बोलत नाही, परत मुंबईला जायचं आहे, बरंच कार्यक्रम आहे. आज तुम्ही एवढ्या उन्हामध्ये, तापत्या उन्हामध्ये आलात, बसलात, ऊन सहन सहन केलं, उष्णता सहन केली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो. जाधव साहेब, यामध्ये प्रत्येक डिझाईन मला दाखवल्याशिवाय पुढे जायचं नाही. या इकडे हा गेट कसा असेल त्याचं ड्रॉइंग मला दाखवा, त्याच्यात काय असलं पाहिजे. सुरुवात जी असेल म्हणजे आपलं जिल्हा संपतो आणि गोवाची सुरुवात, तर आपण आपला सुरू होतो तिथे स्वागत कसं असावं, कुठल्या प्राण्या प्राणी स्वागत करू शकतो तुम्हाला माहिती आहे. हा, मग तसे ते प्राणी पुढे पाहिजेत आणि त्यानंतर बाकीचे असले पाहिजेत. नाहीतर आम्ही सांगायचं हत्ती, तुम्ही गाढव ठेवायचं तर प्रॉब्लेम होईल. आणि म्हणून अगोदर सूचना देतो, असं काही नको. तर आमचा शुभ हत्ती आहे सोन केलेला, म्हणजे आपण गणपतीचं हे म्हणतो म्हणून. आणि तशा रीतीने आणि मध्ये पण कोणते वनस्पती लावावे, आमच्याकडे कोणते वनस्पती या उन्हामध्ये पावसात टिकतील आणि सीझन वाईज आहेत कोणते, ते सीझन वाईज इथे लावू नका. बारा महिने राहतील अशी झाडं लावा आणि बाकी काही काय लावायचं त्याची यादी घेऊन या. तुम्ही नऊ दहा कोटी काय होईल पुढे, अकरा बारा काय अडचण नाही, कळलं ना तुम्ही. आणि म्हणून तुमच्या नावात लक्ष्मी आहे ना, हा, ती दाखवा तिथे, म्हणजे काम होईल सगळं. सगळं असं तुम्हाला शुभेच्छा देतो, तुमचे आभार मानतो. आणि आमच्या कलेक्टर साहेब नेहमीच चांगल्या कामाला हातभार लावतात. आणि तुम्ही निलेश का कोणचं सांगितलं, पायगुण चांगला आहे आणि आणि म्हणूनच तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही बोलवतो. हां, तुम्ही पाय लावलात म्हणजे सगळं होणार असं आम्ही समजतो, म्हणजे परवानग्या लगेच मिळणार असं त्याचा दुसरा अर्थ. हां, असं असं thank you very much. आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. सगळ्यांनी तरुणांनी, मी निवडणुकीचं काय बोलणार नाही, आता हे निवडणुका आल्या तर तुम्हाला माहिती आहे मी त्या भाषेत बोलतो, पण आज ह्या कामामध्ये हे जे होईल ना त्या देखरेख करायचं काम बाजूच्याच गावांचं आणि घरांचं आहे. नाही तर तिथला एखादा प्राणी तोडायचे आणि घरात नेऊन दारात लावायचे, असं काय करू नका. असं त्याची पोलीस केस होईल, त्याची किंमत असेल हजार रुपये, दंड पन्नास हजार. बघा परवडेल का? पेपरमध्ये एवढं द्या, मग कोण हात लावणार नाही, कळलं का? आणि एवढं दाखव.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.